नमस्ते मैत्रिणींनो, हे बघा आज आपल्याला गुलाबाचे माहिती बघायची आहे. तर बघू शकता हे माझ्याकडे रेड गुलाब आहे. तर हा महिना चालू आहे ऑगस्टचा. तर ऑगस्टमध्ये काय काळजी घ्यायची ते आपण बघणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर गुलाब असतील तर मग तुम्ही पण आत्ता त्या गुलाबाची काळजी घ्या आणि त्याच्यावर 2-3 कामं करून घ्या. आपल्याला हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त फुलं यायला पाहिजे, त्याच्यामुळे मग आत्ता त्याच्यावर कामं करून घ्या गुलाबावर. जर तुमच्या गुलाबाला वाढ होत असेल, आता छोट्या छोट्या अशा कळ्या येत असतील, नवीन नवीन फांद्या येत असतील, तर मग त्याला तुम्ही आत्ता खतं देऊन घ्या. तर हे बघा, जर तुमच्या गुलाबाला असे पानं होत असतील, असे करली पानं होत असतील, पिवळे पानं होत असतील, तर मग घाबरायची काही गरज नाही आहे, ते काढून टाकायचे. जास्त पानं खराब झाले तर मग ते पण सगळे काढून टाकायचे. तर हा आता सीझन असा पावसाळ्याचा असल्यामुळे मग ते झाडांवर त्याचा परिणाम होतो. आणि बघा, हे सुकलेले सगळे पानं काढून टाकायचे, पिवळे पानं काढून टाकायचे. तर हे माझ्याकडे रेड गुलाब मग आता हिवाळ्यात चांगले जास्त फुलं येण्यासाठी त्याच्यामुळे मग मी काम करून घेते. मग तुमच्याकडे बी गुलाब असतील तर मग तुम्ही पण हा व्हिडिओ बघून तुमच्या गुलाबाला खतं देऊ शकतात. तर हे बघा मैत्रिणींनो, ही माती मी आता आज पाणी टाकलं नाही आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघू शकता इथे इतकी कोरडी माती आहे तरी पण झाड कसं ग्रीन आहे ते. तर मग जास्ती पाण्याची गरज नसते आपल्या गुलाबाला. तर तुमच्याकडे जर असं सँड असेल तर त्याच्यात पण तुम्ही लावू शकतात गुलाब. आता पावसाळ्याचा सीझन आहे तर तुम्ही कटिंग पण लावू शकतात गुलाबाची आणि नर्सरीमधून पण गुलाब आणू शकता. आत्ता नर्सरीमधून गुलाब आणून लावू शकतात, म्हणजे जास्तीत जास्त हिवाळ्यात फुलं येतील. तर मग हे बघा तुम्हाला दाखवते. तर खतं पण देऊन घेते. तर मैत्रिणींनो, गुलाब तर सगळ्यांनाच माहिती आहे, गुलाबाला जास्त खतं लागतात आणि नाजूक झाड असल्यामुळे त्याला वेळोवेळी पाण्याची गरज असते, वेळोवेळी खतांची गरज असते. तर मग त्याला पाणी पण कमीत कमी टाकायचं, जास्त पाणी काही टाकायचं नाही. आता तर पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे त्याला जास्त पाण्याची गरज नाही आहे, तर मग पाणी बघूनच टाकायचं झाडाला. तर हे बघा, हे असं जर पानं दिसले तुम्हाला तर मग ते कट करून टाकायचे, तिथं काही उपयोग पण नाही आहे, तिथं कळी येणार नाही आहे. तर मग अशा फांद्या कट करून टाकायच्या.
तर ही बघा, आता नवीन नवीन ग्रोथ चालू दिसते का तुम्हाला? नवीन फांद्या दिसत आहे का? तर ही बघा, इथं कळी दिसते का तुम्हाला? हे बघा, तर कळी आहे पण मग पानं बघा कसे झालेले आहेत बघा. तर मग हे पण फांदी ठेवून काही उपयोग नाही आहे, त्याच्यामुळे मग मी ते पण कट करते. इथून कट देते त्याला. तर मग आपल्या गुलाबाची चांगली वाढ होण्यासाठी मग या वरच्या फांद्या थोड्या कट करायच्या. जास्त डीपमध्ये कटिंग नाही करायची त्याची. आत्ता थोड्या थोड्याच वरच्या फांद्या कट करायच्या. तर मग वरच्या जर फांद्या कट केल्या ना गुलाबाच्या, तर मग खाली अशा जाड फांद्या येतील. इथे या बेसमध्ये ना बेसल सूट म्हणून असे जाड जाड फांद्या येतात. तर मग त्या आता हिवाळ्याच्या सीझनमध्ये येऊ शकतात. तर मग वरची थोडी थोडी पिंचिंग करून घ्यायची, थोड्या थोड्या फांद्या कट करायच्या. तर मग गुलाबाचं कसं राहतं, त्याला जास्तीत जास्त खतांचा वापर करायचा. म्हणजे 15 दिवसांनी, एका महिन्यानी, 10 दिवसांनी लिक्विड खतं द्यायचे. तर मग छान फुलं येतात, चांगली वाढ होते, नवीन नवीन फांद्या येतात आणि भरपूर प्रमाणात फुलं येतात. तर मग आज मी कोणतं खत देणार आहे ते दाखवते. आणि मग हे बघा, तर तुम्ही आता हा सीझनमध्ये तुम्ही गुलाबाची हे पण करू शकता, रिपोर्ट पण करू शकता, नवीन नर्सरीमधून झाडं पण आणू शकता, कटिंग पण लावू शकता. असा चांगला सीझन आहे. तर नर्सरीमधून पण झाड आणायच्या वेळेस चांगले बघूनच आणायचे. असे पानं जर करली दिसले ना तर मग ते झाड नाही घ्यायचं. आणि अशा सुकलेल्या फांद्या जर दिसल्यावरचे असं काळं दिसली फांदी तर तसं पण नाही घ्यायचं. सुकलेल्या फांद्या जर दिसल्या, पिवळे पानं दिसले तर तसं झाड नाही घ्यायचं. एकदम निरोगी हेल्दी झाड घ्यायचं गुलाबाचं. तर हे बघा, तर वर्मी कंपोस्ट टाकते मी आज. आणि एक नीम पेंड आहे आणि एक साप पावडर आहे. तर तुमच्याकडे जर नसेल ही साप पावडर तर मग दुसरी पण तुम्ही वापरू शकता. एक ऑर्गॅनिक म्हणून येते, ही बघा, tricoderma म्हणून येते एक ऑर्गॅनिक पावडर. ती पण मी आत्ता मागवली आहे, अजून वापरलेली नाही आहे. जेव्हा मी वापरेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. तर साप पावडरपेक्षा पण चांगली असते ही, झाडांना ऑर्गॅनिकच चांगली असते ती, fungicide powder आहे ती. तर मैत्रिणींनो हे बघा, तर मग आता हे खतं टाकून घेते मी सगळे.
तर तुमच्याकडे जर कोणतं पण कंपोस्ट असेल ना तर ते पण चालू शकेल. सध्या तुमच्याकडे जर वर्मी कंपोस्ट, आपलं घरचं वेस्ट डिकम्पोस्ट आणि भाज्यांचं ते राहतं वेस्टेड ते कंपोस्ट, शेणखत असेल ते पण टाकू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे खतं टाकून घ्यायचे, मुळ्यांशेजारी नाही टाकायचं, साईडलाच टाकायचे ते खतं. आणि माती नेहमी अशी भुरभुरीतच ठेवायची झाडांना, तर मग आपल्या झाडाच्या मुळ्या पण चांगल्यात चांगली वाढ होते मुळ्यांची आणि झाड पण चांगलं हेल्दी निरोगी झाड असतं, हिरवेगार पानं येतात मग त्याला. तर खत टाकल्यावर आहे ना मैत्रिणींनो पाणी नक्की टाका, वरून पाणी टाकून द्यायचं. तर अशा प्रकारे काळजी घ्यायची. तुम्हाला जर अजून काही व्हिडिओ पाहिजे असतील तर मग तुम्ही तशी कमेंट करू शकता, कोणत्या झाडावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर. तर मैत्रिणींनो याची लिंक पाहिजे असेल तुम्हाला तर मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक पाठवेल, ती बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो मग अशा प्रकारे आपण आपल्या गुलाबाची काळजी घ्यायची आणि आपण जास्तीत जास्त चांगली काळजी घेतली तर मग झाड पण चांगलं असतं आणि भरपूर प्रमाणात आपल्याला फुलं भेटतात मग. तर नवीन कोणी असतील तर मग सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.